नमस्कार. मुश्रीफांचा जिथे स्पर्श तिथे विजय निश्चित. अलीकडच्या काळात हे समीकरण बनत चाललेलं आहे. ही कार्यकर्त्यांची भावना बनत चाललेली आहे. ज्यावेळी बिद्रीचा निकाल लागला त्यावेळी अनेक कार्यकर्त्यांच्या भावना अशा होत्या की मुश्रीफ साहेबांचा जिथे स्पर्श होतो तिथे विजय निश्चित असतो. कारणही तसंच आहे. आणि ज्यावेळी बिद्रीचा विजय झाला त्यावेळी चक्क के पी पाटलांनी हसन मुश्रीफांचे पाय धरले. जिल्हा बँक असो, गोकुळ असो, महानगरपालिका असो, जिल्हा परिषद असो किंवा मध्यंतरी झालेली दक्षिणची पोटनिवडणूक असो, विधानसभा, जिथे जिथे मुश्रीफांचा स्पर्श आहे तिथे तिथे विजय निश्चित आहे. हे असं का घडतं किंवा हे का शक्य आहे? गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून मुश्रीफ kolhapur जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सक्रिय असलेले आपल्याला पाहायला मिळतं. आमदार, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्रीपद, जिल्ह्याचा आता तर राज्याचा श्रावणबाळ म्हणूनही त्यांना ओळखलं जातं. चाणाक्षपणा, चातुर्य, मोर्चे बांधणी आणि गटातटापलीकडे जाऊन कार्यकर्त्यांना मजबूत करणं, संघटना मजबूत करणं, या सगळ्या पातळीवर मुश्रीफांचा हात कोणी पकडू शकत नाही असं म्हटलं जातं. आणि एकंदरीतच ज्यावेळी मुश्रीफ साहेब राष्ट्रवादीमध्ये होते त्यावेळी त्यांच्या पाठीमागे ईडीचा ससेमिरा लागला होता. ईडीची पाठ काही सुटत नव्हती. अक्षरशः त्यांना अटक करण्यापर्यंत आणि घराची झाडाझडती घेण्यापर्यंत ईडीने अक्षरशः मुश्रीफांचे पाठ धरले होते. आणि वाटत होतं की कधी कोणत्याही क्षणी मुश्रीफांना अटक होऊ शकते, पण तिथंही त्यांचा विजय झाला. बघा, तिथेही त्यांचा विजय झाला आणि अजित पवारांनी जे बंड केलं त्या बंडामध्ये ते सुद्धा सामील झाले, भाजपबरोबर गेले आणि त्यांच्या पाठीमागचा ईडीचा ससेमिरा थांबला. त्यांना सन्मानानं मंत्रिपद देण्यात आलं. म्हणजे अशा पद्धतीनं गेल्या वेळचं ऊस आंदोलनसुद्धा, ऊस आंदोलन जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत मुश्रीफ साहेब, ऊस आंदोलन चिघळलं होतं, महामार्ग बंद करण्यात आला होता आणि आता काय होतंय, नऊ तास महामार्ग बंद होता. राज्याच्या सगळ्या नजरा ज्या आहेत त्या kolhapur जिल्ह्यावर लागलेल्या होत्या आणि विशेषतः पालकमंत्री, ह्या सगळ्या गोष्टींची नैतिक जबाबदारी जी असते ती पालकमंत्र्यांची असते, हसन मुश्रीफांची होती. त्यामध्ये सुद्धा त्यांनी विजय मिळवला, त्यामध्ये सुद्धा त्यांनी बाजी मारली आणि शेवटी काहीतरी कोण म्हणजे जर जिंकायचं असेल, जर विजय मिळवायचा असेल तर दोन पावलं पाठीमागंही घ्यावे लागतात, हे मुश्रीफांकडून शिकायला मिळतं. आणि त्या पद्धतीने त्यांनी हा विषय जो आहे तो ताणून धरला नाही, हा विषय जो आहे तो लांबवला नाही, दोन पावलं मागं ते गेले आणि त्यामुळं तो प्रश्न जो आहे तो सुटला. कारखानदारांनी माघार घेतली आणि राजू शेट्टी यांचा विजय झाला. एकंदरीत शेतकऱ्यांचा विजय झाला आणि शेतकऱ्यांना न्याय मिळाला. त्यानंतर शेतकरी संघटनेतर्फे हसन मुश्रीफांचा सत्कारही करण्यात आला. शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी त्यांचा सत्कारही केला. म्हणजे विजय आणि hasan mushrif हे समीकरण जिल्ह्याला आता नवं राहिलेलं नाही आणि आगामी लोकसभा निवडणुकीच्या निवडणुका ज्या होणार आहेत त्याचंसुद्धा नेतृत्व जे आहे, त्याचीसुद्धा मोर्चे बांधणी जी आहे, त्याची सुद्धा फिल्डिंग जी आहे तीसुद्धा मुश्रीफच करतील यात तीळ मात्र शंका नाही. आणि एकंदरीतच जो प्रदीर्घ राजकारणाचा अनुभव जो आहे, स्वर्गीय राजे विक्रमसिंहजी घाटगे, स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांच्या सान्निध्यात, यांच्या सहवासात राहिलेले आणि यांच्याकडून राजकारणाचे धडे गर गिरवलेले मुश्रीफ साहेब आज जिल्ह्याच्या पलीकडे जाऊन राज्याचं नेतृत्व करताना आपल्याला दिसत आहेत. आणि त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्था असो, सहकारी संस्था असो, विधानसभा, लोकसभा या सगळ्या पातळीवर मुश्रीफांच्या शब्दाला मान आहे. मुश्रीफांच्या एकंदरीत कार्यशैलीला, एकंदरीत त्यांच्या बुद्धिचातुर्याला एक प्रकारचा जो वेगळ्या पद्धतीचा ठसा आहे तो ठसा त्यांनी आपल्या <clears throat> वेगवेगळ्या माध्यमातून उमटलेला उमटवलेला आपल्याला दिसून होतो. आणि त्यामुळं या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार केला तर फक्त नुसतं जनमत असून चालत नाही, तर विजयासाठी एक रणनीती आखावी लागते. विजयासाठी विश्वासू आणि जिवंत कार्यकर्त्यांची फौज असावी लागते. आणि त्या जिवंत कार्यकर्त्यांची फौज जी आहे ती हसन मुश्रीफांनी नेहमीच सांभाळलेली आपल्याला दिसून येतं. जवळून अनुभवलेलं एक वेगळं व्यक्तिमत्व जे हसन मुश्रीफांचं आहे ते म्हणजे सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याचं ते ऐकून घेतात. सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याचा राग ते मोठ्या मनानं स्वीकारतात. अनेक कार्यकर्ते आहेत, फटकळ बोलणारे असो, रागाने द्वेषाने बोलणारे असो, सगळं ते मोठ्या मनानं हसतमुखानं स्वीकारतात आणि तिथंच त्यांचा विजय होतो. हा मुश्रीफांचा एक गुण आहे आणि त्यामुळं मुश्रीफांनी जिल्ह्यावर अधिराज्य गाजवलेलं आपल्याला दिसून येतं. आणि एकंदरीतच विकास कामांचा विचार करायला गेला तर दिवस रात्र मेहनत करणारे, स पहाटे चार वाजल्यापासून पाच वाजल्यापासून कार्यकर्त्यांसाठी सदैव तत्पर असणारे hasan mushrif या सगळ्या गुणांमुळे त्यांनी जिल्ह्यावर एक मजबूत पकड जी आहे ती पकड, अजात शत्रू व्यक्तिमत्व अशा पद्धतीचं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. सगळ्या कार्यकर सगळ्या पक्षातल्या नेत्यांशी, सगळ्या पक्षातल्या कार्यकर्त्यांशी त्यांचे जे ऋणानुबंध आहेत, स्नेहबंध आहेत, हेच त्यांच्या विजयाचं गुपित आहे. आणि त्यामुळं बिद्रीचा ज्यावेळी निकाल लागला त्यावेळी अनेक कार्यकर्त्यांच्या भावना अशाच होत्या की मुश्रीफ साहेबांचा जिथं स्पर्श तिथं विजय निश्चित, त्याचं गुपित हेच आहे. मंथन news Kolhapur.